akola जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील बाळापूर पातूर मार्गावर एका अज्ञात पिकअप वाहनानं दुचाकीला जबर धडक दिली. या अपघातात दुचाकी स्वाराचा घटनास्थळीच मृत्यू झाला. मोहन सदाशिव भुमरे, वय वर्ष त्रेपन्न असं मृतकाचं नाव आहे. मोहन आपल्या दुचाकीनं जात असताना विरुद्ध दिशेनं येणाऱ्या अज्ञात पिकअप वाहनानं त्यांच्या दुचाकीला जबर धडक दिली. या अपघातात त्यांच्या डोक्याला जबर मार लागल्यानं त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. अपघातानंतर अज्ञात पिकअप वाहन चालकानं घटनास्थळावरून पळ काढला. या अपघाताबाबत तात्काळ पोलिसांना सूचना देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत पंचनामा करत मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवलाय. पोलिसांनी अज्ञात पिकअप वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस करत आहे.